श्री Swami Samarth मित्रांनो, कसे आहात? तर स्वामी रायांच्या आशीर्वादाने मी माझ्या पहिल्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तुम्ही आहात ना माझ्यासोबत? तर चला आज आपण स्वामी रायांना भेटायला जाऊया, ते सुद्धा अक्कलकोटला.
यासाठी आम्ही आधीच कार बुक केली होती. कार आली की देवराजची मस्ती आणि आम्हा सर्वांची सामान गाडीत भरण्याची लगबग सुरू झाली. विशेष म्हणजे आपण स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. कारच्या मागे सुद्धा श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे, म्हणजे साक्षात स्वामीच आपल्या सोबत आहेत म्हणायचं. अशा प्रकारे आमच्या प्रवासाचा श्री गणेशा झाला. पुढे आम्ही दादर स्टेशनला पोहोचलो. तिथे योग्य प्लॅटफॉर्म शोधला.
तर आता आपण आलो आहोत दादर स्टेशनला. दादरवरून आपण वंदे भारतने जाणार आहोत. ट्रेन अजून आली नाहीये, ट्रेनसाठीच आम्ही थांबलो आहोत. वंदे भारत ही सव्वा चारला येईल आणि सोलापूरला पावणे अकरा पर्यंत पोहोचेल. सो तिथून आम्ही शुभम रिसॉर्टला जाणार आहोत. तुम्हाला नक्की दाखवत राहीन मी.
तर आपली ट्रेन आली आणि ह्या गर्दीतून ट्रेनमध्ये चढण्याची आमची लगबग पुन्हा सुरू झाली. वंदे भारतचा प्रवास मला प्रचंड आवडला.
आता आमचा टी टाइम झालाय. आता सगळे थकलेले आहेत, सगळे झोपा काढतायत, आळशी झालेत आळशी.
त्याच्या डोळ्यावरनच दिसत.
आम्ही चहा पिऊन परत फ्रेश होतोय, फ्रेश.
पावसाळा सुरू असल्यामुळे हिरवी झाडी आणि ढगाळ वातावरणाने तर मूड आणखीनच फ्रेश झाला. सर्व वातावरण अगदी स्वामीमय वाटत होतं. थोडं पुढे गेल्यावर घाटातलं दृश्य तर एकदम पाहतच राहावं असं वाटत होतं. अगदी स्वर्गात आल्यासारखं वाटलं आणि या सुंदर प्रवासाचं सौंदर्य आणि मज्जा आणखीन वाढवली ती आमच्या या छोट्या कार्टूनने.
परदेसी परदेसी जाना नहीं.
घे झोका घे, झोका घे.
हा.
कसा राजू?
एक सोका.
आता दोन तीन तासात आम्ही सोलापूरला पोहोचणार होतो, पण रात्री अकरा वाजता जेवणाचे वांदे होतील, त्यामुळे मी घरून आणलेला डब्बा आम्ही सर्वांनी ट्रेनमध्ये संपवला. फायनली आम्ही साडे अकरा वाजता सोलापूर स्टेशनला पोहोचलो. स्टेशनवरून रिक्षा केली आणि थेट शुभम रिसॉर्टसाठी निघालो. आम्ही इथे पोहोचेपर्यंत सर्व काही बंद झालं होतं. रस्त्यावरही फारशी गर्दी नव्हती. अशा प्रकारे फायनली आम्ही पोहोचलो आमच्या स्टेच्या ठिकाणी, म्हणजेच शुभम रिसॉर्ट येथे. रात्रीच्या वेळी रिसॉर्टचा परिसर अगदी सुंदर दिसत होता, पण आम्ही खूप थकलो होतो. मग ही सर्व प्रवासाने थकलेली मंडळी कॅमेरा समोर आला की लगेच उत्साही झाली.
आम्ही इथे डबल बेड असणाऱ्या रूम बुक केल्या होत्या. या एका रूमसाठी आम्हाला तीन हजार रुपये रेंट आला आणि स्पेशियस रूम होत्या. इथले वॉशरूम सुद्धा स्पेशियस आणि स्वच्छ होते, त्यामुळे मला हे रिसॉर्ट खूप आवडले. तर गुड मॉर्निंग. आम्ही कुठेही फिरायला गेलो की देवराजचा असाच गर्द असतो. इथून थोडंसं पुढे गेल्यावर रेस्टॉरंट आहे, तिथे आपल्याला नाश्ता मिळणार असतो. नाश्ता झाल्यावर देवराज लगेच खेळण्यासाठी सज्ज झाला. रिसॉर्टमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी स्पेस आहे. समोरच वेस्ट साइड आणि झुडिओ पण आहे. म्हणजे अचानक शॉपिंग करायची असेल तर त्यासाठी लांब जायची गरज नाही. त्यासोबतच इथे एक गणपतीचं मंदिर सुद्धा आहे. सर्वांचं आवरल्यावर आम्ही अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी निघालो. यासाठी आम्ही आधीच कार बुक केली होती, त्यामुळे आम्हाला धावपळ करावी लागली नाही. पुढे पाऊण तासाचा प्रवास करून आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशन म्हणजे अक्कलकोटला पोहोचलो. गाडी बाहेरच लावून दर्शनासाठी मंदिरात थोडं चालत जावं लागतं. हे अंतर अगदी थोडंच असतं. चला तर मग आपण दर्शनासाठी जाऊया. थोडाफार चालल्यानंतर आम्ही मंदिरात आलो. एकादशीमुळे थोडी गर्दी होती, मात्र गर्दी असूनही इथे आल्यावर मन अगदी प्रसन्न झालं. हे स्वामींच्या मंदिरातील वडाचं झाड आहे. जे इथे कधी आले नाहीत त्यांनी हे झाड देऊळ बंद चित्रपटात नक्कीच पाहिलं असेल. गर्दीमुळे आज दर्शनाची रांग सुद्धा खूप मोठी होती. त्या रांगेत लागलो. पुढे कुटुंबासोबत आम्ही सर्वांनी स्वामींचं दर्शन घेतलं. मंदिर परिसरात असणाऱ्या काही गोष्टी पाहिल्या. यातच ही स्वामींची अगदी सुरेख मूर्ती देखील होती. पुढे आम्ही सर्वांनी स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेतले आणि पुन्हा या महाकाय वटवृक्षाखाली परतलो.
थोडं बाहेर आल्यावर इथे काही स्टॉल्स होते, ज्यात स्वामी संबंधित पुस्तकं, माळ, पादुका, स्वामींच्या सुरेख मूर्ती अशा अनेक गोष्टी विक्रीसाठी ठेवल्या होत्या. स्वामींच्या पादुका शुभ मानल्या जातात, म्हणून मी या ठिकाणाहून स्वामींच्या पादुका घेतल्या. त्यानंतर आम्ही स्वामी समर्थांचे जे अन्नछत्र आहे त्या ठिकाणी गेलो. वेळेअभावी आम्हाला आत जाता आलं नाही, पण तुम्ही जर कधी इथे आलात तर इथला प्रसाद नक्की घ्या. हा स्वादिष्ट तर असतोच, पण ही स्वामींची कृपा देखील समजली जाते. तुम्ही तिथेच अन्नदान देखील करू शकता. त्यानंतर तिथे जवळच चोळप्पा महाराजांचं मठ आहे, तर आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं. स्वामींच्या कोणत्याही मठात किंवा मंदिरात गेलं तर मन प्रसन्न आणि शांत होतच. आता खूप उशीर झाल्यामुळे पोटात कावळे ओरडायला लागले, म्हणून आम्ही जवळच एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलो. अशा प्रकारे मंदिराचा संपूर्ण परिसर निरखून, त्यातील बारकावे पाहून, अक्कलकोटमधील आठवणी सोबत घेऊन आणि स्वामींच्या सहवासातील ती प्रसन्नता मनात ठेवून आम्ही परतीच्या वाटेला निघालो. आता सर्वांना घाई आहे ती घरी जायची, त्यामुळे आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.